जय बजरंग बली. करमाळा तालुका कुस्तीगीर संघटना, भारत इराण भव्य कुस्ती मैदान. या मैदानमध्ये नंबर 1 ला कुस्ती होणार महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख विरुद्ध पैलवान हदी इराणी. नंबर 2 ला कुस्ती होणार पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी. नंबर 3 ला कुस्ती होणार पैलवान गणेश जगताप उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान हमीद इराणी. नंबर 4 ला कुस्ती होणार पैलवान अनिल जाधव महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पैलवान हितेश पाटील. नंबर 5 ला कुस्ती होणार पैलवान देवा थप्पा नेपाळ विरुद्ध पैलवान अमित लाका हरिद्वार. यासह अनेक नामवंत मल्लांच्या तगड्या जोडीतील कुस्ती आपल्याला पाहायला मिळते. हे कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या या युट्यूब चॅनलवरती थेट लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल. आयोजक पैलवान सुनील बापू सावंत, तालीम संघ करमाळा. स्थळ शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजता जीन मैदान करमाळा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.